विद्यार्थ्यांना शब्द पाठ करायला दिल ते आज आपण विद्यार्थ्यांचे शब्द पाठ अंतर घेणार आहोत पहिला शब्द आहे टॉल टी ए डबल एल टॉल म्हणजे उंच शॉर्ट एस एच ओ आर टी शॉर्ट म्हणजे अकुड लिटल एल आय डबल टी ई -E आर लिटल म्हणजे लहान स्मॉल एस एम ए डबल एल स्मॉल म्हणजे छोटा बिग बी आय जी बिग म्हणजे मोठा वाय ओ यू एन जी एंग म्हणजे तरुण ओल्ड ओ एल डी ओल्ड म्हणजे म्हणजे मजबूत टेस्टी टी एस टी वाय टेस्टी म्हणजे चौदा राऊंड आर ओ यू एन डी लांड म्हणजे गोल राईप आर आय पी ई लाइफ म्हणजे पिकलेला नेक्स्ट चला लवकर नेक्स्ट टॉल टी डबल एल टॉल म्हणजे उंच शॉर्ट एस ओ आर टी शॉर्ट म्हणजे लिटल एल आय डबल टी एल ई लिटल म्हणजे लहान स्मॉल एस एम ए डबल एल स्मॉल म्हणजे छोटा बिग बी आय जी बिग म्हणजे मोठा वाय ओयू एन जी यंग म्हणजे तोरण ओल्ड ओ एल डी ओल्ड म्हणजे म्हातारा एस टी आर ओ एन जी स्ट्रॉंग म्हणजे टी ई एस टी वाय टेस्टी म्हणजे चौदा राऊंड आर ओयू एन डी राऊंड म्हणजे सभोवती राईप आर आय पी राईप म्हणजे पिकलेला जे यू आय सी वाय ज्यूसी म्हणजे रसदार क्रंची सी आर यू एन सी एच वाय क्रंची म्हणजे एस डब्ल्यू डब्ल्यू टी स्वीट म्हणजे गोड शायनी एस एच आय एन वाय शायनी म्हणजे चमकणारे रॉ आर ए डब्ल्यू रॉ म्हणजे कच्चा न्यू एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नवीन डार्क डी ए आर के डार्क म्हणजे अंदाज टॉल डी ए डब्ल्यू आर टॉल म्हणजे उंच शॉर्ट ंगुण ओ एल डी ओल्ड मातारा T R O आर ओ strong स्ट्रांग मजबूत tasty. Tasty, U राउंड D round राउंड गोल I आर ripe राइट पिकले Fast। Fast。 ज्यूसी जे आय सी वाय ज्यूसी म्हणजे रसा क्रंची सी आर एन सी एच वाय क्रंची म्हणजे कुरकुरी स्वीट एस डब्ल्यू डब्ल्यू टी स्वीट म्हणजे गोड शायनी एस एच आय एन वाय शायनी म्हणजे चमकदार आर ए डब्ल्यू रॉ म्हणजे कच्चा न्यू एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नवीन डार्क डी ए आर के डार्क म्हणजे अंधार व्हायलेट टी व्हायलेट म्हणजे जांभळा पिंक आय एन के पिंक म्हणजे गुलाबी नेक्स्ट नेक्स्ट फास्ट

शॉर्ट मजे अखूड लीटर एल आई डब्लू T L लिटर मजे लहान स्मॉल यस एम M डब्ल्यू एल स्मोल मजे छोटा बिग बी आई जी बिग बिग मजे मोटा Y वाई ओ यू G यंग मजे तरुण ओल्ड ओ एल डी ओल्ड मजे चला नेक्स्ट एल टॉल टॉल उठ आर टी शॉर्ट अखू लिटल एल आई डबल टी एल L Small स्मॉल छोटा बिग B आई जी बिग म्हणजे मोटा चलो नेक्स्ट चलो नेक्स्ट टॉल टी ए डबलएल टॉल टॉल Short यस एच ओ आर टी शॉर्ट शॉर्ट म्हणजे बुटका लिटल एल आय डबल टी एल लिटल लिटल म्हणजे लहान स्मॉल एस एम ए डबल एल स्मॉल म्हणजे छोटा बिग बी आय जी बिग बिग म्हणजे मोठा ओल्ड ओ एल डी ओल्ड ओल्ड म्हणजे माथारा एस टी आर एन जी स्ट्रॉंग म्हणजे मजबूत टेस्टी एस टी वाय टेस्टी म्हणजे चौदा राऊंड आर ओ यू डी राऊंड म्हणजे गोल राईट आर आय पी राईट म्हणजे पिकलेला जुशी जे यू आय सीवाय जुशी म्हणजे रस्सा क्रंची सी आर यू एन सी एच वाय क्रंची म्हणजे कुरकुरी स्वीट एस डब्ल्यू डब्ल्यू टी स्वीट म्हणजे गोल्ड सायनिंग एस एच आय एन वाय शायनी म्हणजे चमकदार आर ए डब्ल्यू रॉ रॉ म्हणजे कच्चा न्यू एन ई डब्ल्यू न्यू म्हणजे नवा डार्क डीए आर के डार्क म्हणजे अंधार चला नेक्स्ट नेक्स्ट टॉल ए डब्ल्यू एआयू टॉल म्हणजे उंच शॉर्ट एस एच ओ आर टी शॉर्ट म्हणजे उटका लिटल डब्ल्यू टी लिटल म्हणजे लहान स्मॉल एस एम ए एडब्ल्यू एमॉल स्मॉल स्मॉल म्हणजे छोटा बिग बी आय जी बिग म्हणजे मोठा यंग वाय ओ यू एन जी यंग म्हणजे तरुण ओल्ड ओएलडी मातारा स्ट्रॉंग एसटी आर ओ एन स्ट्रॉंग म्हणजे मजबूत एस टी टी एस टी वाय टेस्टी म्हणजे चौदा राउंड आर ओयू एन टी राऊंड म्हणजे गोल राईट आर आय पीई राईट म्हणजे पिघलेला जेयू आय सी वाय जे सी म्हणजे रसाय क्रंची सीआयूएन सीआय वाय क्रंची म्हणजे कुरकुरी स्वीट एस डब्ल्यू डब्ल्यूटी स्वीट म्हणजे गोल शायनी एस एच आय एन वाय शायनी म्हणजे चमकदार आर एडब्ल्यू रॉ म्हणजे कच्चा न्यू एन एडब्ल्यू न्यू म्हणजे नवीन डार्क डी ए आर के डार्क म्हणजे अंदार्क व्हायलेट वी आय ओ एलई टी व्हायलेट म्हणजे जांभळा पिंक आय एन के पिंक म्हणजे गुलाबी ओके चलो